हॅलो नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आलेले आहे एक नवीन व्लॉग व्हिडिओ घेऊन. आज होता मंडे आणि मंडे म्हणजे आपल्याला काम, ऑफिस, परत घरात गणपती आहेत, त्याचे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर मी तुम्हाला आत्ता सगळं सांगते की काय काय झालं, कसा गेला दिवस, सगळं सगळं. तर हा शे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आपण या व्हिडिओची सुरुवात जी आहे ती रात्रीपासून करूयात. तर बारा वाजल्यानंतर मी खाली आमच्या बिल्डिंगमध्ये एकांच्या घरी गणपती होते, तर पाच दिवसाचा असल्यामुळे त्यांनी ढोल वगैरे लावला होता. तर मी खाली जाऊन बघत वगैरे होते की कसे ढोल वाजत आहेत किंवा खूप छान ढोल लावला होता माहिती आहे. लोकं नाचत होती, पण मी जसं तुम्ही काल बघितलंच असेल की मी वन पीस घातला होता, तर त्याच्यामध्ये मी अनकम्फर्टेबल होते की मी नाचू नव्हते शकले. मग मी घरी आले. घरी आल्यानंतर मग आमच्या जो बिल्डिंगचा ग्रुप आहे त्याच्यावर त्यांनी टाकलं होतं की आता हे मुंबईमध्ये मराठा आरक्षण वगैरे खूप जोरात चालू आहे, तर माईट बी रेल रोको होऊ शकतो. मग मी असाच विचार केला की ठीक आहे, जाताना तर आपण निघून जाऊ, पण येताना जर त्यांनी रेल रोको वगैरे केला, आपल्याकडे ट्रेन सोडून दुसरा काही ऑप्शन नाही की आपण उल्हासनगरपर्यंत येऊ शकतो. प्लस बस पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे त्याला पण फटका बसतो. मग मी रात्री एक वाजता माझ्या मॅनेजरला मेसेज टाकला आहे की मराठा आरक्षण वगैरे होतं आहे आणि रेल रोको त्यांनी अनाऊन्स केलं आहे, तर मी वर्क फ्रॉम होम घेऊ शकते का? मग मला वाट माहितीच होतं की तो तेव्हा तर झोपलेलाच असेल, पण मला होतं की माझा मॅनेजर सकाळी लवकर उठत असेल. मी उठले समथिंग साडेसात वाजता आणि मला ते जाऊ नको जाऊ, मी आंघोळ केली पटकन आणि मी न्यूज बघत होते की काय चालू आहे बाबा, हे आरक्षणातली जे आंदोलनातली लोकं आहेत ती काय करतायत. बघते बघते काही नाही, सगळे लोकं सी एस टीलाच आहेत वगैरे ते बघते. मग नऊ वाजले, साडेनऊ झाले. मला असं की तो नाही बोलला तरी मी साडेनऊपर्यंत तरी घरून निघाले तरी मी पोचते ऑफिसला. दहा वाजले आणि आमचा साडेदहा वाजता डेली स्टँडअप कॉल असतो. रिप्लायच नाही, रिस्पॉन्सच नाही करत आहे. मला असं की आता काय करू, जर हा नाही बोलला तर आता मी घरून निघू कधी? ट्रेन्स पण नंतर माहिती आहे दहा साडेदहा नंतर ना ट्रेन्सची फ्रि फ्रिक्वेन्सी खूप कमी होऊन जाते. तर मग मी पोहोचणार कधी, बस कधी मिळणार, मला हे सगळं इक्वेशन चालू. मग मी ठीक आहे, साडेदहा वाजले, डेली स्टँडअप कॉल चालू झाला. त्या कॉलमध्ये तो आणि मीच आहे. मग तो मला बोलतो, हाय गुड मॉर्निंग वृषाली, कैसे गया वीकेंड वगैरे. हाँ सर अच्छा गया था. फिर बोलतो क्यों आ तुम्हें ट्रेन नहीं मिल रही है क्या?
मी म्हटलं, नहीं ऐसी बात नहीं है सर, बट अब ये बहुत ज़्यादा हो रहा है वगैरे. मग तो बोलतो, हाँ वो भी है. तो मग मी विचारलं त्याला, सर तो वर्क फ्रॉम होम ले लूँ? तर हाँ ले लो, ॲडवर्सरी भी है वो भी. मैंने बोला ठीक आहे. आणि तेव्हा मला कुठे असं जरा बरं वाटलं. मग आमचा तो कॉल झाला, मग कामं वगैरे सगळी डिस्ट्रीब्यूट झाली, पूर्ण दिवस कामात गेला. तुम्हाला सांगते, मी वर्क फ्रॉम होम असल्यावर मी जास्त वेळ लॅपटॉपवर असते त्याच्यातच. मग आणि आज मम्मी म्हणत होती की तू साडी वगैरे नेस, थोडीशी ना रेडी हो, की लोकं घरी येतात आज गौरींसाठी वगैरे. पण मला असं की मला काम आहे, मी कुठे रेडी होऊ, परत मला रात्री जिमला जायचं आहे वगैरे, हे सगळं चालू होतं. मग तरी दुपारी आणि आज पुरणपोळीचा बेत होता आणि मी खरंच I am really sorry की मी शूट नाही करू शकले. आमच्या गौरींसाठी आज आम्ही हार पण आणले होते, त्यांना गजरा नाही भेटला तर आम्ही वेणी आणली होती, त्यांना पुरणपोळीचं चांगलं असं ताट तयार केलं होतं. आणि हे नाहीच करता, कारण की आता मी कामात होते, तर सुट्टी असली की कसं आपण फ्री असतो. मी आता काल बघा सुट्टी होती तर मी सगळं व्यवस्थित शूट करू शकले, आज मला नाही जमलं, पण खूप छान केलं होतं. आणि हार भेटत नव्हते सकाळी, माझा भाऊ गेला होता उल्हासनगर फिरला, मग विठ्ठलवाडीला पण बघितलं, त्या तिथे नाही भेटलं, तो कल्याणला जाऊन शेवटी त्याने हार आणले, त्यात पण काहीही प्राईस सांगत होते. पण ठीक आहे, आता काय आपल्याला आणावं तर लागणारच आहे, मग त्याने आणलं. आणि हां मग दिसते ना, हां मग त्याने सगळं ते आणलं, तर आम्ही जेवण वगैरे केलं, मग मम्मीचे फोटोज काढले, मग परत माझ्या मीटिंग्स होत्या. आणि मग आमच्या घरी पाहुणे येतच होते आज, कारण आजचा दिवस आहे की लोकं येतात वगैरे, आता उद्या तर जाणारच, म्हणजे हां उद्या जाणार. मग त्याच्यानंतर सहा वाजता परत मम्मीने मोदक बनवले. आणि मी जिममध्ये जाते ना, माझे ट्रेनर्स लोकांना म्हणजे जेव्हा गणपती आला त्याच्या दोन तीन दिवसानंतर लगेच मला बोलतात मोदक खाल्लेत, गाल दिसायला लागले. म्हटलं सर खाल्लेत, पण आता हे गाल माझे तसे आहेत आधीपासूनच किंवा आता झालेत तसेच. मग ते आमच्यासाठी पण आण वगैरे बोलले होते. मग मम्मीने मोदक केले होते, मग मी मोदक पॅक केले, घेऊन गेले. आणि मी तुम्हाला सांगते, मी बाकीच्यांसाठी पण नेले होते मोदक, आणि ट्रेनरसाठी मी असं अज्युम केलं होतं की एक एक खातील. ट्रेनर्स लोकांनी तीन तीन चार चार मोदक खाल्लेत. आणि मग मला काय वाटलं, सर तुम्ही किती खाताय? होतात आम्ही कॅलरी डेफिसिटमध्ये राहू, आम्ही काय जे काही खातो आहे वगैरे ते आम्ही नंतर वर्कआउट करून करून घेऊ. म्हटलं ठीक आहे. मग त्यांना खा त्यांनी खाल्ले, त्यांना मोदक फार आवडले. मग मी घरी आले, मग आमच्या घरची आरती वगैरे केली आम्ही, मग मी जेवण केलं. आणि आता काही पुरणपोळी सकाळी बनली तर रात्री पण तेच, पण रात्री मी भात आणि काय बोलतो यार आपण, आमटी आमटी खाल्ली. आमचा लकी कसा ओरडतोय बघा. हां, मग ते जेवण वगैरे पण करून घेतलं मी. जिमवरून आल्यानंतर फेस वगैरे पण वॉश केला आणि आता मी अशी केस ओपन ठेवून बसले. आणि मी म्हटलं बाई मला खूपच कंटाळा आला होता, पण कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला आपल्याला शूट नाही करता आलं, बोलूयात तरी. आणि मी बघितलं की जो मी गौराई आली, जो म्हणजे कालचा जो व्लॉग आहे त्याला खूप छान प्रतिसाद भेटला आहे. म्हणजे त्याचे व्ह्यूज पण खूप जास्त आहेत. मे बी शॉर्ट्समुळे खूप बूम झाली ती शॉर्ट म्हणा किंवा ती रील रील बोलते तो व्हिडिओ, पण मला आवडलं. आणि तुम्ही खरंच मला सांगू शकता की तुम्हाला असे व्हिडिओज किंवा शॉर्ट्स बघायला आवडतात का? मी नक्की क्रिएट करेन. आणि अजून एक एक लकीचा पण आहे त्याच्यामध्ये, जो व्हिडिओमध्ये आहे, तर त्याचा पण मी एक शॉर्ट उद्या अपलोड करायचा प्रय म्हणजे आज अपलोड करायचा प्रयत्न करेन. तर जर तुम्हाला माझे व्लॉग्स, माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. उद्या आपण परत भेटूयात नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.